हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे. फक्त लग्नसराई असली, लग्नाची तारीख असली की मग त्या दिवशी माझी थोडीशी धावपळ असते. आज काही नाही, माझ्याकडे साईड मेकअप होते आणि दुसरं मग रेग्युलर जे क्लायंट होते ते दिवसभर होते आणि त्याच्यामुळे मग आजचा व्हिडिओ हा असा छोटासा आहे. म्हटलं चला, तुम्ही सगळेजण आतुरतेने व्हिडिओची वाट बघतात. आज पण आता मी व्हिडिओ एडिट करते ना, मला लवकर निघायचं एका ठिकाणी आणि तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत उद्या येणारच आहे. पण म्हटलं चला आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत आधी शेअर करून देते. तर आता नेहमीप्रमाणे बाहेरचं क्लिनिंग वगैरे झालेलं आहे माझं. सकाळी सकाळी लवकर मस्तपैकी छान 5 वाजता उठली आणि मम्मी पप्पा गेले दवाखान्यात, जायचं होतं पप्पांना आणि तिकडच्या तिकडं ते ताईंकडे जाणार होते.
पण कसं आहे ना, लांबचा प्रवास आणि तिथं दवाखान्यात गेल्यावर मग जेवणाचं वगैरे याच्यासाठी छानपैकी दोन्ही टायमाचा डबा बांधून दिला त्यांच्याजवळ.
तर एका ताईंची कमेंट होती मला की 15-12 वर्षाच्या मुलीच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे तर काय करायचं. तर त्याच्यावर मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा काय करायचं आहे ते. आणि परत अजून काल परवा ड्राय स्किनसाठी एका ताईंची कमेंट होती, तर त्यांच्यासाठी सुद्धा तेच सजेशन आहे, सॉरी <laughs> सजेशन आहे. असं जीभ वळत नाही कधी कधी, असं होऊन जातं बऱ्याच वेळेला. घाईघाईमध्ये मी व्हिडिओ एडिट करते आहे आणि तुमच्यासोबत अपलोड करणार, म्हणजे माझं असं होतं की म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ यायलाच पाहिजे आणि मग निघणार आहे मी गावाला जायला. तर ठीक आहे, चला तेवढं माफ करून द्या मला. माझे काही काही शब्द असे तोंडातून येणं म्हणजे हवा निघून जाते असं म्हणत नाही का, <laughs> ज्यांचे दात पडलेले राहतात त्यांची कशी हवा निघून जाते तोंडातून आणि बोबडी वळून जाते, तसं होऊन जातं माझं कधी कधी बोलणे बोलणे म्हणून. आणि मला एक सवय अशी, म्हणजे एकदा बोलायला लागले की मी असं घरात पण कोणाशी बोलत असली वगैरे ना, पटापट पटापट बोलण्यामागे राहते, नाही तर बोलता बोलताच मला आठवण पडून जाते की मला काय बोलायचं होतं ते.
तर चला आता व्यर्थ अशी बडबड पूर्ण झाली. आणि याच्या आधीचं जे काही मी व्हॉइस ओव्हर केलेलं आहे ना ते मी सकाळी गावाला जाण्याआधीचं केलं होतं, पण तोपर्यंत माझ्या ताईचा फोन आला, ती धुळ्यावरून निघाली आणि मला इकडून निघायचं होतं आणि आम्ही दोघं पारोळ्याला भेटल्यावर मग दोघं सोबत जाणार होतो गाडीवर. तिकडून ती बसने येणार होती पारोळ्यापर्यंत. तसा होता आमचा प्रवास. मग तिचा फोन आला, मी निघाली, मग मी व्हिडिओ एडिट करायचं तिथंच सोडलं.
आणि पूर्ण प्रोग्राम वगैरे सगळं झालं ते तिथून आल्यानंतर आता रात्री मी साधारण 9:30-9 वाजता हा व्हिडिओ एडिट करते आहे आणि आता लगेच तो तुमच्यासोबत मी अपलोडसुद्धा करणार आहे. तर चला आता तुम्ही बघितलं कपडे धुताना, परत सकाळचं जे रुटीन मी शेअर केलं होतं तिथं अंगणात झाडू मारताना वाकून जेव्हा आपण झाडू मारतो किंवा कुठलंही काहीही पुसतो वगैरे तर तसं, तर ह्या ज्या गोष्टी मी शेअर करते ना ते एवढ्यासाठीच की तुम्ही तसं बघा आणि तुम्हाला जर शक्य होत असेल तर जिमला जाण्यापेक्षा किंवा मग काय करण्यापेक्षा हे असं तुम्ही करू शकता. म्हणजे झाडू मारताना पण आहे ना आपण असं बसून बसून जर झाडू मारला ना तर आपला तो व्यायाम होतो. बऱ्याचदा जिममध्ये तसेच व्यायाम असतात किंवा आपण जी ट्रेनिंग वगैरे बघतो बा पोलिसांची किंवा मिलिटरीवाल्यांची, तर त्यांचं पण तसंच असतं. असं ते थोडीशी जागा पळत पळत चालतात, असं बसल्या बसल्या ते पळतात, रनिंग करतात. तर त्या पद्धतीने सकाळी तुम्ही झाडू मारताना पाहिलं तर तसं. आणि कपडे धुताना पण आपला हातांचा बराचसा व्यायाम होऊन जातो. आणि जेव्हा आपण वाकून कपडे पिळतो हे करतो तर त्यावेळेला पण ते सूर्यनमस्कारामधली जी पहिली स्टेप असते ना, पायाच्या आपण बोटांना हात लावतो आणि परत मग वरती हे होतो, तर ती आपलीवाली होऊन जाते. तर असं तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर मग शक्य होत असेल तर करा, नाही तर मग जर धावपळ होत असेल तर मग तर मशीनमध्येच लावावे लागतात कपडे, ते तर आहेच. तर आता हा पोर्च मी पुसून घेते, मागचा आधी झाडून घेतला छानपैकी. आणि बऱ्याचदा जेव्हा आपण मी पुसत असेल ना, मी रोज पुसते असं नाही, पण जेव्हा आपण मी पुसते ना तर बऱ्याच वेळेला हे असं पुसते मी पहा, याच्याने पण आहे ना खूप म्हणजे एवढा व्यायाम होऊन जातो ना. तर जिममध्ये तर बरेचसे ट्रेनर आहे ना असंच सांगतात की एक कापड घ्यायला लावतात ते, आणि असं जे आपण घरं पुसताना जे जसं पुसतो ना म्हणजे, तर त्या पद्धतीने ते सांगतात असा तुमचा खूप व्यायाम होतो बुवा असं. तर मग आपण तिकडं जाऊन पैसे देऊन मग तसा व्यायाम करण्यापेक्षा मग घरीच आपले घरदारं पुसून म्हणजे घरातले सगळे कामं करून आपण आपला म्हणजे तब्येतीची पण काळजी घेऊ शकतो, म्हणजेच व्यायाम वगैरे करून असं आपण हेल्दी राहू शकतो. तर घर पण आपण ते बऱ्याचदा मॉबने पुसतो. तर माझं तुम्ही पाहिलंच असेल, जे नेहमी व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहिती असेल. कधी कधी खूप जास्त घाई असेल ना त्यावेळेला मी मॉबने पुसते आणि बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की हातानेच खूप छान घरं पुसले जातात, तर हातानेच मी पुसत असते. आणि जेव्हा आपण असं बसून वगैरे घरं पुसतो तर त्यावेळेला आपल्या पायांचा, हातांचा असं सगळ्या गोष्टींचा आपला व्यायाम होत असतो. तर असं आता मागचं सगळं छान असं क्लीन करून टाकलं मी. त्याच्यानंतर आता इकडे किचनमध्ये आलेली आहे. किचनमधलं बाकीचं पसारा आवरून घेतला होता, भांडे तिकडे बेसिंगमध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि आता म्हटलं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते. आणि भांडे धुवायला काही वेळ मिळाला नाही मला, कारण भरपूर सारे भांडे होते. तोपर्यंत पार्लरमध्ये जे क्लायंट होतं ना, ज्यांचा मेकअप वगैरे होता, काही आयब्रोज वगैरे होते, बरेच गोष्टी होत्या आज पार्लरमध्ये. तर त्या ताई आल्या आणि कारण लग्नाचा मेकअप होता तर साहजिक आहे. आता वाजले होते तुमचे 10, 10:30 झालेले होते सकाळचे.
तर आता गॅस ओटा पुसण्याच्या आधी कोरड्या कापडनेच मी आधी ही सगळं जे पीठ वगैरे पडलेलं असतं ना थोडंफार आपलं, आणि त्याच्यानंतर आपण जे काही भाज्या वगैरे थोड्याफार चिरलेल्या असतात ते असं कोरड्या कापडनेच आधी पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग ओल्या कापडने सगळं छान पुसते. याचा एक फायदा असा होतो की जे आपण ओल्या कापडने पुसतो ना तर ते ओलं कापड आपलं जास्त खराब होत नाही आणि जे पीठ वगैरे कोरड्या कापडला आपण पुसलेलं असतं आधी ते फक्त झटकून होऊन जातं आणि हे जे कापड असतं ना मग याला जास्त धुवायची गरज पडत नाही, असा फायदा असतो त्याचा. आणि ती जी स्मेलिंग असते ना काही वेळेला बऱ्याच वेळेला आपण म्हणजे जर समजा असं साधं बाधं धुतलं गेलं तर मग आपण टाकून देतो ते कापड, तर ती स्मेल ते पण येत नाही मग, तर त्याच्यासाठी असं करते मी. आणि एका ताईंची कमेंट होती की हे गाडं जे किचन ओट्यावर हे कुठून घेतलं वगैरे असं. तर हे गाडं जे ते केशव लहान होता ना, मला वाटतं 2 वर्षाचा असेल तो, त्यावेळेला पारवळ्यावरून घेतलं होतं. आम्ही पारवळ्याला राहत होतो तेव्हा. तर असेच ते रस्त्याच्या बाजूला बसलेले असतात, त्यांच्याकडे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईजचे असे गाडं वगैरे असं सगळ्या वस्तू होत्या. तर आम्ही तेव्हा घेतलं होतं, मला खूप आवडलं होतं ते. म्हटलं हे एकदम मस्त नॅचरलच वाटतं, म्हटलं जे आपलं ओरिजिनल गाडं कसं असतं लोखंडाचं. तर आता तुम्ही बघताय की किचन ओटा तर मी छानपैकी असा क्लीन करून घेतला आहे मस्त, पण इकडच्या साईडला दाखवतो तुम्हाला काय आहे तर. हे पा किती भांडे आहेत, पण हे भांडे धुवायला मला दुपारी वेळच मिळाला नाही, हे रात्री धुतले होते मी डायरेक्ट.
एका ताईंनी कमेंट केलेली होती की त्यांची मुलगी आहे, मला वाटतं 15 का 12 वर्षाची आहे, तर त्या दिदीच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ झालेला आहे बॉस म्हणून, तर काय करायचं बॉस. तर मी म्हटलं मोठ्यांना तर आपण सजेस्ट करतो की तुम्ही हेअर स्पा करा वगैरे, पण मग एवढ्या लहान मुलीला हेअर स्पा करणं आतापासून वगैरे काही म्हणजे योग्य नाही आहे ते. तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, म्हणजे आता आपली कृष्णाला पण आहे ना मी जास्त करून कुठले मग ते छोटेसे याचे सगळे जे बीज असतात ना आपले, सगळ्या प्रकारचे बीज असतात त्याचेवाले लाडू असतात, ते लाडू तुम्ही तिला खाऊ घाला. काय करायचं माहिती आहे का, जास्तीत जास्त तिच्या शरीरामध्ये ऑइल जाईल अशा पद्धतीचं, म्हणजे ड्राय स्किन असेल ना तिची, त्याच्यासाठी ते डॅन्ड्रफ होत असतील. मग जसं की बदाम असतात, बदाममध्ये छानपैकी ऑइल शरीरामध्ये जातं.
आपले जे हे असतात काय म्हणतात शेंगदाणे आणि अजून असे भरपूर ज्या सूर्यफूलच्या बिया वगैरे, मगजच्या बिया, असे ज्या काही बीज असतात ना त्याचे ना लाडू पण बनतात. ते मी मागे बनवले पण होते मागच्या वेळेला, म्हणजे 1-1.5 वर्ष झाला तेव्हा ती रेसिपी शेअर केली ती तुमच्यासोबत. तर तुम्हाला जर हवी असेल ती रेसिपी तर ती तुम्ही मला कमेंट करा, तसं मग मी तुमच्यासोबत वाटल्यास शेअर करेल. आणि मुलांसाठी खूप चांगली असते ती, त्याच्याने स्किन, हेअर आणि सगळं म्हणजे छान राहतं मुलांचं, कारण त्यांना आपण आतूनच द्यायला पाहिजे आता जे काही येते, कारण वरतून लावून काही फायदा नाही आहे. आणि पोटातूनच त्यांना जे काही दिलं तर त्याच्यानंतर मग त्यांचं डॅन्ड्रफ वगैरे आपोआप मग ऑइली थोडंफार राहतं ना, मग त्याच्यानंतर आपोआप डॅन्ड्रफ कमी होऊन जातो. आणि दुसरी गोष्ट, तिचे केस आहे ना तुम्ही स्वतःच्या हाताने धुवून देत जा, कदाचित थोडाफार शॅम्पू केसांमध्ये राहून जातो ना, मग ते स्काल्पवर आहे ना इन्फेक्शन होतं आणि त्याच्यामुळे पण डॅन्ड्रफ होऊ शकतो, असं पण होतं. आणि डॅन्ड्रफ झाल्यामुळे मग केस गळायला पण सुरुवात होतात. आणि दुसरी गोष्ट, हिवाळ्यातच फक्त जर होत असतील तिच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ तर मग थोडंसं इग्नोर करून द्या, एवढे ते लाडू वगैरे खाऊ घालून द्या फक्त, जास्त काही टेन्शन घेऊ नका, कारण हिवाळ्यामध्ये सगळ्यांच्याच केसांमध्ये डॅन्ड्रफ होत असतो. मग काय करायचं माहिती आहे का, अशाच गोष्टी शरीरामध्ये टाकायच्या आहे मुलांच्या, की जेणेकरून त्यांना ऑइल म्हणजे शरीराला पुरवठा पूर्ण होईल बुवा यासाठी. जसं की बदाम वगैरे तुम्हाला सांगितलं, आणि ते लाडू पण एखाद्या रेसिपीमध्ये मी शेअर करेल तुमच्यासोबत. तर एवढाच होता आजचा व्हिडिओ, आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटसुद्धा करा व्हिडिओमधली कुठली गोष्ट तुम्हाला आवडली, आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करून जा. तुमच्या लाईकमुळे माझे व्हिडिओ आणखीन जास्त लोकांपर्यंत पोहोचतात आणि माझ्या व्हिडिओमध्ये व्ह्यूज आणखीन जास्त येतात. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
मी विसरूनच गेली होती तुम्हाला मेकअप दाखवणार होते असं, मग सगळ्यात शेवटी ही क्लिप ॲड केलेली आहे. बिफोरचा मेकअप तुम्ही पाहिला आहे आणि मेकअप झाल्यानंतरचं पण लुक आहे, तर नक्की कमेंट करा मेकअप कसा झाला आहे ते. ठीक आहे, चला बाय.